नमस्कार, न्युज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
भूम-परंडा वाशी तालुक्यामध्ये समाजसेवेमध्ये अग्रसर असलेले आरोग्य दूत म्हणून प्रसिद्ध असलेले समाजसेवक डॉक्टर राहुल घुले यांनी तेवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांच्या उपस्थितीमध्ये पुणे येथे आपल्या कार्यकर्त्यांसोबत जाहीर प्रवेश केला. डॉक्टर राहुल घुले हे समाजकार्यामध्ये अग्रसर असून त्यांनी भूम-परंडा वाशी विधानसभा क्षेत्रातील गरजू पाच हजार रुग्णांची विविध शस्त्रक्रिया करण्यात मोलाची मदत केली आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी मोफत लाईट डीपी बदलण्यासाठी मोफत वाहन उपलब्ध करून देत आहेत. डॉक्टर घुले यांनी मंत्री तानाजी सावंत यांच्या दूरदर्शी नेतृत्वावर विश्वास ठेवत व येणाऱ्या विधानसभेमध्ये डॉक्टर तानाजी सावंत यांना यश मिळवून देण्यासाठी सर्वस्व पणाला लावू असा विश्वास व्यक्त करत शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे.